तर bachhukadूंच्या आंदोलनाचे पडसाद आता समृद्धी महामार्गावर उमटायला लागलेत. नागपूर जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले, टायर पेटवून रस्ते रोखण्यात आलेले आहेत. 2 तासांपासून शेतकऱ्यांनी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग रोखलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीच्या मागणीसाठी bachhukadu यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 दिवसांपासून नागपूरमध्ये बेमुदत आंदोलन सुरू आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर 2 तासांपासून वाहनांची वाहतूक पूर्णपणे रोखण्यात आली. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कांसाठीचा निर्णायक लढा असल्याचं सांगत स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी सरकारला इशारा दिला.
संपूर्ण कर्जमुक्ती.
मी आज या ठिकाणी नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावर गेल्या 2 तासापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. जर का या सरकारने या शेतकऱ्याच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आज आम्ही या ठिकाणी फक्त टायर जाळून या ठिकाणी आंदोलन केलं, पण संध्याकाळपर्यंत या सरकारने निर्णायक भूमिका घेतली नाही तर संध्याकाळपासून मात्र या महाराष्ट्रामध्ये या रस्त्यावर, या रोडवर, समृद्धी महामार्ग असो की हायवे असो, महाराष्ट्रभर आम्ही अख्ख्या जागोजागी त्या ठिकाणी वाहनं जाळून टाकू. एवढेच नाही तर मंत्र्याच्या गाड्यांना सुद्धा फुकायला मागं पुढं पाहणार नाही. हा पद्धतीचा इशारा मी या सरकारला.